एक दिवा शिवरायांसाठी म्हणजे दिवाळीतील पहिला दिवा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, हिंदू स्वराज्यासाठी, हिंदू मंदिरासाठी, हिंदू धर्मासाठी, स्त्रीच्या रक्षणासाठी, गोरक्षणासाठी शिवरायांच्या चरणी एक दिवा समर्पण. सर्वांना शिवमय शिवदीपावली. पश्चिम महाराष्ट्रातील दुर्ग सिंहगड, दुर्ग रायगड, दुर्ग तुळापूर, दुर्ग संभाजी महाराज, गडबागणी, गणेशदुर्ग सांगली, प्रतापदुर्ग येथे सदैव शिवरायांसाठी या उपक्रमाचे साक्षीदार व्हावा. मानाचा मुजरा देण्यासाठी शिवरायांच्या चरणी सेवेच्या ठाई निरंतर दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर राहुल दादा कदमळ, माननीय राहुल कणेगावकर, डॉक्टर महेश साळे, अभिजीत लिमये, डॉक्टर प्रियदर्शन चितळे, अमृत गुरव, सतीश जाधव, संदीप जाधव, विकास लोहार, डॉक्टर मिलिंद किल्लेदार, सुरेश सवाईराम व सकल हिंदू समाज शिवपुत्र.